आमदारांचा आमचा वैचारिक वाद असते राजकीय वाद असते पुढे निवडणुकीत एकामेक प्रचार करू पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो तर माझाही प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊ सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक मंत्री लोक मला घाबरतात त्या निमित्तानं मला चार पैसे मिळतात ते आपण काढून घेऊया की तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची त्या ताकदी माझी ताकद निर्माण झाली ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा म्हणजे लोकांची कामं झाली पाहिजे ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जाय लागेल तिथं जावं लागणार कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे माझा विचार वेगळा आहे तर मग माझा विचार वेगळाच आहे आणि त्या विचाराशी ठाम राहणार काम करत असताना तसं करून चालत नाही म्हणून आम्ही प्रयत्न केला आमदारांचा आमचं वैचारिक वाद असते राजकीय वाद असते पुढे निवडणुकीत एकामेका प्रचार करू पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो तर माझाही प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊ कोणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते हे तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या किल्ले आहेत हातात <laughs> त्यांच्या शेजारी गेल्याशेती किल्ले कशी हातात येणार त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही एकदा निवडून ना आलो सगळ्या लोक एकत्र काम करावं लागते पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही पण लोकांचं ते काम महत्वाचं असते म्हणून तुमची काय काम असतील तुम्ही काय काळजी करू नका मी अपक्ष जर निवडून असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक मंत्री लोक मला घाबरतात त्यानिमित्तानं मला चार पैसे मिळतात ते आपण काढून घेऊया हे सगळ्या तुमच्या प्रेमामुळे घडलं तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची त्या ताकदी माझी ताकद निर्माण झाली ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा निर्णय घेतला मला काय झाले मला एक कार्यक्रम दोन तीन आहेत आणि एक मंत्री महोदयांच्या